नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर प- पाहू शकता देशमुख यांच्या दावणीला संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी देवणी पण या दावणीला गोरी आलेले आहेत मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी. बस बस दादा, पाठीमाग पाय पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. हाईट लांबी रुंदी पाहू शकता, शिंग खंद एकसारख्या आहेत मित्रांनो. देवणी जातीमध्ये गोरे येतात. देशमुख देशमुख यांच्या दावणीचे गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. थांबा थांबा, पाठीमाग पाय पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे. किती दातामध्ये आहे?
सहा सहा
सहा सहा दातामध्ये आहे. कामाला चाललेले आहेत ना?
कामाला पक्के.
कामाला पक्केच लावले आहेत, गॅरंटी द्यायला आहेत मित्रांनो. काय सांगायची किंमत?
एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार किंमत सांगायला. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव अठ्ठावीस शहात्तर सत्याहत्तर.
हां, नाव काय तुमचं?
अनिल देशमुख.
अनिल देशमुख अं, यांचे जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. तर नंबर दिला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणता
ही विकला कडीचा पासष्टला.
पासष्टला एक लाख का? मित्रांनो पाहू शकता परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये बैल बाजारामध्ये आलेला आहे मी. आणि या आपल्या बैल बाजारामध्ये मित्रांनो जास्त गोरे आलेले आहेत,
बोला तुम्ही बोला.
देवणी जातीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता.
युट्यूब या दिवस आले बघा.
तुमचा जोड आहे का दादा? सोडता का थोडा? सोडता का याला? बरं ठीक आहे, ठीक आहे, येतो ना जरा थांब. पाहू शकता क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, काळ्या कलरमध्ये गोरे येते. थोडं समोर भाऊ, पाठीमागं पाय पाहू शकता मित्रांनो, पाठीमागं पाय पाहू शकता. क्वालिटी एक नंबर आहे. किती दातामध्ये दादा हे? चार दातामध्ये. कामाला लावलेले आहे का? संपूर्ण कामाला लावलेलं आहे, गाडी लावलेली आहे मित्रांनो. काय सांगायची किंमत? चाळीस हजार किंमत सांगायचं ना? चाळीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. तुझा फोन नंबर सांग.
बहात्तर बहात्तर अठरा चोवीस अडतीस अठ्ठेचाळीस.
हां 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 या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चाळीस हजार किंमत सांगायचं ना? चाळीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. टॉप क्वालिटीचं गोरा आहे, काळ्या कलरमध्ये भेटेल तुम्हाला. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कोणी कोणी
आणि मित्रांनो पाहू शकता आपल्या खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर क्वालिटी आहे. एक मिनिट एक हा, तर शेतकरी मित्रांनो पाहू पाहू शकता पाठीमागून पाय, कलर एकसारखा आहे मित्रांनो. हाईट पाय एकसारखी आहे, लांबी रुंदी पाहू शकता तुम्ही बैलाची. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो. थांबा थांबा, शिंग खंदे एकसारखे आहेत मित्रांनो बैलाचे. एक घ्या इकडे. हां बस, थांबा थांबा. तर किती दातामध्ये आहे काका? किती दातामध्ये आहे?
हा
किती दातामध्ये आहेत दाते?
काय ते हे हे समजा आले समजा
हे आले आलेले आहेत का दात दोघाला मी?
बारीक असेल.
तर काय सांगायची किंमत याची? किंमत काय सांगली?
एक लाख साठ.
एक लाख साठ हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता तुम्ही खंडोबा बैल बाजारामध्ये आलेले शेतकऱ्याचे जोड आहे. एकसारखी हाईट आहे मित्रांनो, लांबी रुंदी पाहू शकता, बैला शिंग खंदे पाहू शकता. एक नंबर जोड आहे. एक लाख साठ हजार किंमत सांगायची मित्रांनो.
हा नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस अठ्ठावन्न बावन्न.
हां, या नंबरवर तुम्ही शेतकरी मित्रांनो कॉल करू शकता. एक नंबर जोड आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो, कलरला एकसारखा आहे, हाईटला हाईटला एकसारखा आहे मित्रांनो. खांदे शिंग पाहू शकता एकसारखे आहेत. पाहू शकता मित्रांनो. समोर घ्या, तिकडे घ्या. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही. बस बस, थांबा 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 थांबा. किती दातामध्ये आहे?
चार चार
चार दाता, चार चार दातामध्ये आहे मित्रांनो. तर काय सांगली किंमत याची?
एक शहाऐंशी हजार.
शहाऐंशी हजार किंमत सांगायला मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ऐंशी झिरो सात पासष्ट एकोणचाळीस एकोणतीस.
हां हां गाव कोणतं आहे तुमचं?
पिंगळी.
पिंगली का? तर अं, कामाला चाललेले आहेत ना संपूर्ण? संपूर्ण कामाला चालले आहेत, गॅरंटी आहेत मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्याचा जोड म्हणजे कामाला संपूर्ण चाललेलं असते. तर नंबर दिला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पाहू शकता खंडोबा बैल बाजारामध्ये अं, शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत. तर काय सांगायची किंमत? पंचेचाळीस हजार. पंचेचाळीस हजार किंमत सांगायला. तर कामाला चाललेलं आहे का? कामाला चाललेलं आहे मित्रांनो. गोरं की दातामध्ये? सहा का? सहा दाताला आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर सोळा अठ्ठ्याऐंशी
त्र्याण्णव सत्तर सोळा अठ्ठ्याऐंशी वीस या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
अठ्ठ्याऐंशी.
क्वालिटी एक नंबर आहे. शेतकरी व्यापारी आहात तुम्ही?
शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. एकसारखा जोड आहे मित्रांनो. पाठीमागून पाहू शकता पाय. मी थोडं समोर घ्या की काका, थोडं समोर घ्या. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो. लाल कलरमध्ये जोड येते. खांदे शिंगा पाय पाहू शकता एकसारखा आहे. किती दातामध्ये का काय?
चार दहा सात.
चार दात सहा दातामध्ये आहे. कामाला चाललेले आहेत ना काका संपूर्ण?
पक्के पक्के पुरे.
पक्के कामाला चाललेले आहेत मित्रांनो. काय सांगली किंमत याची?
एकवीस.
एक लाख एकवीस हजार किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकावन्न अठ्ठ्याण्णव झिरो पाच.
हां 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 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी दिली आहेत. या गोऱ्याची काय सांगली हो?
गोरं इकडं.
इकलं का? केवढं इकलं?
चाळीस.
चाळीस हजारला गोरं इकलेलं. लाल खंदारमध्ये येते ना हे?
हो.
लाल खंदारमध्ये गोरे येते मित्रांनो हे. इकडं
असं राहू दे भाऊ, फक्त फोटो येऊ दे लोकांना. बाकी आले बैलाची काढू द्या, बैलाची येऊ दे.
नाही, थोडं समोर घ्या ना, पाय बघायचे. तर मित्रांनो पाहू शकता पाठीमागून पाय एकसारखा जोड आहे मित्रांनो. पाय पाहू शकता मित्रांनो. एक कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची. शिंग खांदे पाहू शकता एक एकसारखे आहेत. किती दातामध्ये दादा हे आलेत का?
दाताला आले.
तर काय सांगली किंमत याची?
यायला एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता भरायची. तर फोन नंबर सांगा तुमचा.
घ्या त्र्याण्णव एकोणसाठ चारशे आठ चारशे दहा.
हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गोऱ्याची. कामाला चालले आहेत ना संपूर्ण? फुल गॅरंटी द्यायची मित्रांनो. या ठिकाणी अनिल देशमुख यांच्या दावणीचा गोऱ्याचा सौदा झालेला आहे मित्रांनो. पासष्ट हजार रुपयाला दिलेला गोरा आहे. क्वालिटी पाहू शकता, या दावणीचा गोरा आहे मित्रांनो. हे एक नंबर क्वालिटी आहे. पासष्ट हजार रुपये सुटलेला आहे.
हे किती दातामध्ये आहे काका?
चार
चार दातामध्ये आहे. गोऱ्या सौदा झालेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खंडोबा बैल बाजारामध्ये बैल बैलजोडी आलेली आहे. खूप एक नंबर जोडी आहे. हाईट हाईट पाहू शकता मित्रांनो, लांबी रुंदी पाहू शकता, एकसारखं जोड आहे. पाठीमागून पाव पाव पाय पाहू शकता मित्रांनो. क्वालिटी एक नंबर. बाजू थोडं समोर ओढ ओढ समोर थोडं. एक नंबर जोड आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही. कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी पाहू शकता, शिंग खांदे एकसारखे आहेत. तर एका दातामध्ये आहे, सहा सहा दातामध्ये कामाला लावलेले आहेत ना.
सात हजार.
तर काय सांगली किंमत याची?
किंमत एक लाख पाच हजार.
एक लाख पासष्ट हजार का? एक लाख एक लाख पासष्ट हजार किंमत सांगायचं मित्रांनो.
पाच हजार.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
पाच हजार.
एक लाख हां हां हां
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो नऊ झिरो तीन झिरो सात.
काय किंमत काय म्हणली?
एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार किंमत सांगायचं मित्रांनो. दाते किती म्हणली? सहा सहा दात्यामध्ये कामा कामाला संपूर्ण चाललेले गॅरंटी दिले. ठीक आहे माझा या ठिकाणी मित्रांनो. काका कुठून आले तुम्ही?
इधर
रोजून आले का? तर पाहू शकता मित्रांनो, जोड एकसारखा आहे, कलर पण एकसारखा, हाईट लांबी रुंदी, पाठीमागं शिंग खांदे एकसारखे आहेत मित्रांनो. पाठीमाग थोडं समोर ओढा. क्वालिटी पाहू शकता, एक एक नंबर क्वालिटी आहे.
त्या बोबडी आला हे बोबडी आला बोल.
हो, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. पाठीमाग पाय पाहू पाय पाहू शकता तुम्ही.
नंबर एक बैल.
एक नंबर जोड आहे मित्रांनो. थांबा थांबा थांबा. काय किती दातामध्ये आहेत हे? दाती किती आहेत? सहा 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 दाती एक आहे आणि हे आलेलं आहे ना ते पलीकडे सहा दाती आहे. तर काय सांगितली किंमत याची?
दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
ए सांग बा फोन नंबर.
त्र्याण्णव झिरो सात
चौवेचाळीस सत्याऐंशी सतरा.
या नंबर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे, संपूर्ण कामाचा गॅरंटी दिले. क्वालिटी एक नंबर आहे. काका बांधा. खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्या जोड आलेले आहेत. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो. कलर पण एकसारखा आहे, हाईट पण एकसारखी आहे, खांदे शिंगे एकसारखे आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तुमचा किती दाती आहे?
हे दाती आलं, पलीकडे आला.
एक दाती आला, पलीकडे किती आहे? पली दोन्ही दातीमध्ये आले आलेले आहेत मित्रांनो. काय सांगायची किंमत?
यायचे सांगायचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत. कमी जास्त होईल अजून?
हो, व्यवहारात बसला कमी जास्त होईल.
व्यवहार व्यवहारामध्ये बसल्या मित्रांनो कमी जास्त होईल. तर कामाला लावलेली आहेत ना संपूर्ण?
पूर्ण कामाची गॅरंटी देऊ.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहेत मित्रांनो. शेतकरी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्तेचाळीस वीस चौसष्ट.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. पांढऱ्या कलरमध्ये भेटेल तुम्हाला. तर पाहू शकता मित्रांनो. नाव काय तुमचं?
हा, फिरोज खान.
फिरोज खान यांचा गोरा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो बैल गोऱ्याची. किती दातामध्ये आहे?
दाती लागलं भाऊ.
दाती आलेली आहे का? कामाला लावलेली आहे का?
काम आहे सगळं काम चालू.
संपूर्ण कामाला लावलेले आहे मित्रांनो. काय किंमत सांगली याची?
याची छप्पन.
छप्पन हजार किंमत सांगायची मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट चौऱ्याऐंशी तिरसष्ट झिरो तीन.
हां हां या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना?
हो हिनू भाई, बाटामध्ये बसल्यावर.
सौद्यामध्ये बसल्यानंतर किंमत कमी जास्त होईल.
तर मित्रांनो पाहू शकता आपले वसमतचे व्यापारी सूर्यवंशी यांच्या दावणीने आपण आलेलो आहोत मित्रांनो. परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये दोन गोरी दोन जोड्या घेऊन आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो पाठीमागून. बस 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 थांबा थांबा. एक नंबर जोडा आहे मित्रांनो. हाईट, लांबी, रुंदी, खांदे, शिंग एकसारखे आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. किती दातामध्ये आहे?
हा, दाताला आलेत.
दाताला आले आहेत, कामाला लावले आहेत ना संपूर्ण?
आम्हाला पक्क्या.
कामाला पक्के लावले आहेत मित्रांनो, गॅरंटी दिली आहेत. काय सांगेल किंमत याची?
ह्याची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार किंमत सांगाल मित्रांनो, पंच्याण्णव पंच्याण्णव हजार. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट छत्तीस सदतीस त्रेपन्न.
हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. थांबा, नंबर दिला त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही. ठीक आहे, तिकडं तिकडे तिकडे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हरण्या कलरमध्ये येतात. हाईट, लांबी, रुंदी एकसारखी आहे. सूर्यवंशीचा जोड आहे मित्रांनो हे पण. याचे काय किती दातामध्ये आहे? दाता आलेले आहेत, कामाला लावले आहेत ना?
ओके पक्के पक्के.
पक्के लावले आहेत मित्रांनो. तर पंच्याहत्तर हजाराची पण किंमत आहे. नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे पण सूर्यवंशी यांचा जोड आहे. तर तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव तेरा चौवेचाळीस.
हां, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड एक नंबर आहे, संपूर्ण कामाला लावलेली गॅरंटी दिली, पक्की गॅरंटी दिली मित्रांनो.
पक्के.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. देवणीमध्ये ते नाही, देवणीमध्ये ते मित्रांनो. पाठीमागे पा पाय पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे. हाईट, लांबी, रुंदी एकसारखा आहे मित्रांनो. शिंग, खांदे एकसारखे आहेत. तर दादा किती दातामध्ये आहे?
दाती आले.
दातीमध्ये आलेले आहेत मित्रांनो. देवणी जातीचं जोड आहे, पाहू शकता तुम्ही. दाती आलेले आहेत, कामाला लावले आहेत ना दादा सगळे?
कामाला लावलेले सगळ्या कामाला देतो.
संपूर्ण गॅरंटीचे बैल भेटतात मित्रांनो या दावणीला. तर किती चांगली किंमत व्हायची?
एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार किंमत सांगायला मित्रांनो. तर तुमचं नाव सांगा, तुमचं काय, तुमचा फोन नंबर सांगा.
सय्यद वसीम. शहाण्णव सत्तावन्न सव्वीस पन्नास बत्तीस.
हां, तर मित्रांनो फक्त हे गो गोरी पाहिजे असेल तर फोन लावा, फालतू फोन लावू नका मित्रांनो.
आता जाऊन दाखव.
या धावून पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. एक मिनिट फोटो काढू दे एक तुमच्या संग. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. खंडोबा बैल बाजारामध्ये देवणी जातीचे गोरी आलेले आहेत आपल्या. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. हाईट, लांबी, रुंदी, खांदे, शिंग एकसारखे आहेत मित्रांनो.
राहतात युट्यूब
किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहेत मित्रांनो.
सही सही
तर क्वालिटी एक नंबर आहे. शिंग, खांदे, लांबी, रुंदी, हाईट एकसारखा, कलर एकसारखा आहे. देवणी जातीमध्ये गोरी आहेत मित्रांनो. पाठीमाग पाय पाहू शकता. भाऊ सर समोर घे की थोडं. होय, तर पाहू शकता मित्रांनो, पाय एकसारखी हाईट आहे. देवणी जातीचे गोरी आहेत मित्रांनो. सहा सहा दातामध्ये आहे ना? सहा सहा दातामध्ये आहे.
हो, सही सही.
काय सांगली किंमत याची? एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. जोड एकसारखा आहे.
ठीक. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. दा- नाव काय व्यापाऱ्याचं? नाव काय?
गंगाराव.
गंगाधर आगाव.
आगाव.
आगाव यांची दावण आहे मित्रांनो. या दावणीला टॉप क्वालिटीचे गो- गोरे भेटतात. तर याची काय किंमत सांगली हो? सव्वा लाख रुपये किंमत सांगा. किती दाती आहे? दोन दोन दाती आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. हाईट लांबी लांबी रुंदी एकसारखी आहे मित्रांनो. शिंग खंदे पाहू शकता, एकसारखा जोड आहे. या जोडीची काय सांगली? दीड लाख रुपये. कामाला लावले आहेत ना का सगळे? कामाला लावले आहेत ना? पक्के कामाला लावले आहेत मित्रांनो. हाईट ला लांबी रुंदी पाहू शकता. शिंग खंदे एकसारखे आहेत. कलर पण एकसारखा आहे. किती दाती आहे का काय?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे. या जोडीची काय सांगली?
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर किती दाती आहे?
चार चार.
चार चार दाती आहे मित्रांनो. एकसारखा जोड आहे. तर याची काय सांगली किंमत?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न मित्रांनो. काळ्या कलरमध्ये जोड आहे, पाहू शकता. एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायला. तर किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये आहे मित्रांनो. काय किंमत म्हणजे याची?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न मित्रांनो. तर व्यापाराचं नाव काय म्हणजे?
याचं नाव
नाही नाही व्यापारीचं आता नाव सांगले तुम्ही.
गंगाधर राघव.
हां, ग गंगाधर आगाव. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ तीस शहाऐंशी दहा.
हां हां या नंबरवर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खंडोबा म्हैस बाजार बैल बाजारामध्ये आले तर या दावणीला भेट द्या मित्रांनो. खूप चांगली जोडी भेटतात या ठिकाणी. क्वालिटी पाहू शकता बैलाची. दावण आहे मित्रांनो. खंडोबा बैल बाजारामध्ये खूप मोठी दावण असते. दादा, याची काय या जोडीची काय सांगली?
दोन दात चार दात आहेत ते.
दोन दात चार दातामध्ये आहेत मित्रांनो गोरे, पाहू शकता. काय किंमत म्हणले?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार किंमत सांगली आहेत. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बैल पाहिजे असेल तर फोन लावा मित्रांनो, फालतू फोन लावू नका. ते किती म्हणली किंमत त्याची? एक लाख
त्याची एक पंचेचाळीस, यायची एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार या जोडी सांगायचं मित्रांनो. एके दातामध्ये आहे, चार चार दातामध्ये संपूर्ण बैल या दावणीचे कामा कामा लावलेले आहेत.
चार चार.
या जोडीची काय सांगली?
त्या जोडीची सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. दाती किती आहे?
आले.
दाती आलेले आहेत, कामाला लावले आहेत मित्रांनो संपूर्ण. एक लाख का?
हा.
याची काय सांगली किंमत?
ते एक लाख.
नाही एक लाख का? मित्रांनो, कोणा ह्या दावणीची जोड आवडत असेल तर फोन लावा, फालतू फोन लावू नका. चांगल्या गॅरंटीचे बैल भेटतात मित्रांनो दावणीला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. त्यामुळं हे व्हिडिओ जास्त शेतकऱ्यामध्ये गेला पाहिजे, त्यामुळे तुम्ही जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या Akash Suryawanshi YouTube चॅनलवर. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो, तुमचं नाव काय? देशमुख यांच्या दावणी आलेले आहेत मित्रांनो. या बैला सौदा झालेला आहे एक लाख सा- साठ हजार ना, एक लाख पासष्ट हजारला मित्रांनो सौदा झालेला आहे. टॉप क्वालिटीचे गोरी भेटतात या दावणीला. क्वालिटी पाहू शकता बैलाची मित्रांनो, एकसारख्या जोड जोड आहे. त्या क्वालिटी मित्रांनो गोरी पाहिजे असेल तर नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.